एक मिनिट, एक मिनिट. हा.
ह्याला धरून 15 दिवसात 2 अजगर निघाले.
हा बाबा आहे वैभव.
पायथन दिसलं मण्यार कुठे?
हा पायथन आहे रे.
मण्यार कुठे? हा
हं?
म्हणा.
ऐक ना, याला खेचू पहिले
दिसतंय का?
अजगर दिसला का?
बाहेर.
अजगर,
हलवलं तर तो
थांब, त्याला नको, त्याला
अजगर दिसला ना? हा.
त्याला
हा काय,
त्याला राहू दे,
तर राहू दे,
काय हा बस, हा शेपूट आहे.
त्याला राहू दे. त्याची शेपूट दिसते मला.
हा.
या मण्यार म्हणतो तो कुठे
नाही नाही, अजगरचं तोंड कुठे पण
तोंड तिकडे
त्या साईडला
मोठं आहे साईज.
बिळत जाणार ना, बिळच आहे कारण तिकडे
काय रे, आहे क्रेट?
दिसत नाही.
तुला का मण्यार कुठल्या कलरचा दिसला रे?
टिपटवालंय
हो का?
काळा आणि पट्टेवाला.
अजगर बऱ्यापैकी पण
एक पकडून नेला मी इथून.
हो का?
आता त्या दिवशी पण एक नेला.
ते काय त्याच्याने गवत
ठीक आहे.
रात्रीची साप फोटो नाही काढत.
बिळ आहेत ना भरपूर.
गेला असेल, गेला.
आपण मी दिसतोय का तुझ्या व्हिडिओमध्ये?
अरे मग दिसल ना,
इकडं बघ.
मग दिसतोय.
तर नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसानंतर स्नेक रेस्क्यू कॉलला आलो आहे आणि फार दुर्मिळ प्रजातीचा साप जसं आपण म्हणतो, उच्चारायला फार सहज आहे, पण अजगर जातीचा indian rock Python ज्याला म्हणतो आपण, त्या जातीचा साप इथे आढळून आला आहे नेरळच्या कोतवालवाडी या परिसरामध्ये. तर तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी त्याची लेंथ आहे साधारण 6-6.5 फुटापर्यंत असावा आणि या गवतामध्ये छानपैकी तो कॅमेफ्लाज झाला एक प्रकारे.
हा इकडे साप बघायला लेट आहे कोताला आला.
हे आणला वैभव?
ऑनलाईन
होता पकडा हो तुम्ही.
ओके. आता ही ओके ओके ओके.
हा इथे
प्रथम या साईडला ना
हां बरोबर.
हे काय अशी एवढी नाजूक आणले
प्रतीक
टॉर्च मार ना इकडे, इकडे मार टॉर्च.
तुम्ही व्हिडिओ काढताय त्याच्या हातात टॉर्च घ्या ना तुम्ही.
गवत घ्या का पटकन आतमध्ये.
नाही लागेल ना आता काय मग काय तसं नको, गवत बाजूला कर.
हां मागे सर
तू अटॅक नाही करणार, तू पटकन हे कर ना जरा.
बरोबर लॉक कर. बरोबर 1 2 चल ना,
नको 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 नको. हां दे.
थांब थांब, त्याला इथूनच घ्या बाहेर घे.
तू सोड, तू सोड, तू सोड, ते तू सोड रे.
तू सोडतो ते बाहेर निघाल असाच. हो या या या, ए तिकडे फक्त तू मण्यार बघितला होता ना, तो बघ फक्त जरा दिसतंय का काय हा ना, ठीक नको आता शेपटी पकड फक्त आणि लांब ठेव त्याला, असं लांब करून ठेव बाहेर.
तो नाही, तो आतमध्ये गेला बिळात. ठीक नको टाकू.
ते तेवढाच आहे, तेवढाच आहे, तेवढाच तेवढाच आहे.
हा इकडं पोरांना आणायचा ना.
वैभव.
तर हा आहे indian rock Python, अर्थात अजगर,
आत्याने साप पकडलाय तो कसा आहे?
या ना गाडी तिथं.
भारतीय अजगर ज्याला आपण म्हणतो, आणि बिनविषारी जातीचा साप आहे, परंतु जबडा आणि याची जो कॉईल असते त्याच्यामध्ये भयंकर ताकद असते. आणि बिनविषारी साप आपल्या भक्ष्याला कशा पद्धतीने खातात, गिळतात, मारतात ही याची एकूणात पद्धत आपल्याला माहिती आहे, ज्या पद्धतीने कॉईल करतो ते. तर एनिवे आपण रेस्क्यू केलेला आहे आणि आपण लगेचच तो रिलीज देखील करणार आहोत.
पोरांना आणायचं.
ठीक आहे सर.
सेम तेवढाच आहे. ए जा ते शोधा ना तू.
पिल्लच त्याची साईजच ती आहे वाटतं.
तर मंडळी, अवघ्या काही 5 ते 10 मिनिटापूर्वी एक साप रेस्क्यू केला, indian rock Python अर्थात भारतीय अजगर या जातीचा साप. आणि मुळात आज विशेष असं आहे, हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश की जनरली अलीकडच्या काही दिवसामध्ये साप पकडण्यासाठी सर्पमित्र सहसा अवेलेबल होत नाही, प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असल्या कारणाने. पण आज असा योग जुळून आला की मी, विशाल आणि आमचा गुरु अर्थात वैभव पटवर्धन आम्ही तिघे एकाच ठिकाणी होतो आणि त्यामुळे आम्ही तिघे या रेस्क्यू कॉलला गेलो. तो रेस्क्यू केला. अर्थात वैभव गुरु असताना आम्ही कसं पकडलं काय माहिती नाही, पण तो त्याचा फीडबॅक नक्कीच देईल. तर आता आम्ही रिलीज करतोय फायनली माथेरान घाटामध्ये. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, मस्त घनदाट जंगल आहे आणि ती त्याला निवाऱ्यासाठी योग्य अशी जागा आहे. इथे फिडिंगसुद्धा व्यवस्थित आहे. रात्री जर आपण फेरी मारली तर उंदीर आणि बेडकं वगैरे यांचा बराचसा आपल्याला यांची संख्या दिसते, त्याच्यामुळे यांच्यासाठी फिडिंग देखील इथे व्यवस्थित मिळू शकतं. तर उद्या आम्ही आता रिलीज करतोय. वैभव, जरा आपण रिलीज करूया आता. तर हा आहे आमचा गुरु वैभव पटवर्धन आणि <laughs> मी त्याचा शिष्य आहे आणि वन मोर शिष्य इथे तुम्हाला दाखवतो.
नमस्कार.
हा दिसतोय विशाल, दिसतोय दिसतोय व्यवस्थित. हा, तर आम्ही दोघे शिष्य आणि गुरु समवेत आजचा हा रेस्क्यू कॉल. <laughs>
ठीक आहे.
वरती नको जास्त.
जा पुढे.